होय रे पोरा, संध्याकाळी मटण नाही काय खायचं?
ए, पाणी किती?
कर.
हात धुतो ना.
अरे खायचंय खायचंय खायचं खायचं खायचंय खायचंय. खा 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 भाकरी खा. हे उरून राहीना असंच. आता सहा वाजले तर मटण आणणार आहे, तर हे लागले जेवायला. काय करलात तुम्ही?
संपलं आता.
ताकदच राहिली नाही तुमच्यात, ताकदच राहिली नाही ताकद. दमानी काढा, दमानी काढा, दमानी काढा. भात कसला झाला तर?
हे उघड बाबा.
हम्म, लय भारी भात झाला मी आता खाल्ला ना.
तुम्ही ते काढून टाकलं की तेजपत्ता.
हम्म, चांगलं लागतं त्याचं. पूर्ण झालं पुन्हा काय करायचं त्याला?
तो पाहिजे ना हान.
झाली बघा आमची चटणी खायची सुरू. आमच्या सोनाला साधी चटणी आवडली नाही, चटणीसाठी हिनं लग्न केलंय पोरासंग. तुम्ही बैलगाडीला चटणी खातात, मग मला बी चटणी आवडती म्हणून तिने <laughs> चटणी नुसतं पोरासंग लग्न केलंय माया. आहे का नाही मालक? अय ह्यांचं तर लक्ष कुठं आहे की माय
हम्म. चटणीसाठी.
चटणीसाठी. चटणी आपली चटणी बघितली बैलगाडीवरली गेल्या वर्षीची, म्हणून हिनं लग्न केलं माहिती का पोरासंग. आहे का नाही रे संग?
तुम्हाला किलोभर शेंगदाण्याची चटणी खाता येत नाही.
तुला किती बारा म्हणली या चटणीसाठी लग्न केलंय म्हणून? <laughs> काय म्हणाली या?
बघा काय म्हणायला लागले आता. तुम्हाला किलोभर शेंगदाणे चटणी खायत नव्हती वय लग्न करूस.
<laughs> मग कराय की तिचं. <laughs>